आता तिसरी अ मध्ये शिकत आहे. आदरणीय व्यासपीठ, माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला Annabhau Sathe यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. Annabhau Sathe हे एक थोर समाजसुधारक, लोककवी, लेखक व कादंबरीकार होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे हे होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव वाळूबाई व वडिलांचे नाव भाऊराव हे होते. Annabhau Sathe यांचे शिक्षण फार असे झालेले नव्हते, तरीही त्यांनी अनेक उत्कृष्ट कादंबऱ्यात कथांचे लेखन केले. त्यांना आपण पोवाडे व लावणी रचणारा शाहीर म्हणूनही ओळखतो. त्यांनी लेखन केलेल्या कादंबरीवर अनेक चित्रपट देखील तयार करण्यात आले. फकीरा ही त्यांची खूप गाजलेली कादंबरी आहे. या कादंबरीला राज्य शासनाकडून सर्वोत्कृष्ट मराठी कादंबरी म्हणून गौरवण्यात आले आहे. त्यांची वैजयंती ही कादंबरी ज्या स्त्रिया तमाशात पहिल्यांदा काम करतात त्यांचे लोक कसे शोषण करतात हे चित्रण करते. त्यांची माकडाची चाळ ही कादंबरी भटक्या विमुक्त जातीचे चित्रण करते. Annabhau साठेंनी तमाशास, लोककलेस लोकनाट्य असा दर्जा प्राप्त करून दिला. त्यांनी आपल्या साहित्यातून लोकजागृती केली. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांचे विशेष योगदान होते. त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीतून गावोगावी मुक्ती संग्रामामध्ये विशेष सहभाग घेतला. दुर्दैवाने अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी Annabhau Sathe या थोर समाज सुधारकाने या जगाचा कायमचा निरोप घेतला. धन्यवाद.